बघा, रमेश व सुरेश यांनी एका धंद्यात अनुक्रमे चार हजार दोनशे रुपये सहा महिन्यासाठी व चार हजार नऊशे रुपये नऊ महिन्यासाठी गुंतवले, तर त्या व्यवहारातील एक लाख बत्तीस हजार रुपये नफा कसा विभागला जाईल असा प्रश्न. लेकरांनो, प्रथमतः हा नफा विभागायचा म्हणजे कोणाच्या वाट्यावर किती नफा, यासाठी नफ्याचं गुणोत्तर काय हा प्रश्न मोलाचा. इथं रमेश आणि सुरेश यांची नावं मांडा, जसं की रमेश हा सुरेश. लक्ष द्या, यांनी अनुक्रमे म्हणजे क्रमशः चार हजार दोनशे सहा महिन्यासाठी ही रक्कम आहे रमेशची, चार हजार दोनशे सहा महिन्यासाठी. हे भांडवल आणि ही मुदत. भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर बराबर नफ्याचं गुणोत्तर, हे काही सिद्धांत लेकरांनो. त्यानंतर चार हजार नऊशे नऊ महिन्यासाठी, चार हजार नऊशे नऊ महिन्यासाठी लक्ष द्या. करायचं काय, याची ताडातोडी करा. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. आता पुढे तीन दोन्ही सहा, तीन तिरी नऊ, साती साती एकोणपन्नास लेकरांनो, सात सकम बेचाळीस. उरते काय, इथं सहा आणि दोन, सहा दोन्ही बारा, इथं सात तिरी एकवीस. लक्ष द्या. आता परत संक्षिप्त करता येते का, तीन चूक बारा, तीन सात एकवीस, म्हणजे नफ्याचं गुणोत्तर तुमच्या लक्षात आलं ना. नफ्याचं गुणोत्तर कोणाकोणाच्या, हे रमेश आणि सुरेश यांच्या नफ्याचं गुणोत्तर सापडलं ते चार सात. लक्ष द्या. आता हा नफा विभागायचा म्हणजे प्रत्येकाच्या वाट्यावर किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. हे नफ्याचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात समोर व्यवहारातील नफा एक लाख बत्तीस हजार. ही बेरीज करा, सात आणि चार अकरा, एक्स समोर एक लाख बत्तीस हजार. लेकरांनो, एक्सला एकटं करू, एक लाख बत्तीस हजार कडे जाताना अकरा भागीला स्वरूपात हा भाग द्यायचा. अकरा एक अकरा, उरतात दोन, होतात बावीस, अकरा दोन्ही बावीस. आता हे तीन शून्य इथं बारावर, एक्सची किंमत बारा हजार. कोणाचा नफा किती हा प्रश्न लेकरांनो लक्ष द्या. इथं रमेश परत मांडू आणि इथं सुरेश. रमेशचं नफ्याचं गुणोत्तर चार एक्स, सुरेशचं सात एक्स. आता चार गुणीला एक्सच्या ठिकाणी केवळ बारा हजार, बारचूक अठ्ठेचाळीस हजार रुपये हा रमेशचा, तर सात गुणीला एक्सची किंमत बारा हजार, बारीसाती चौऱ्याऐंशी हजार रुपये हा नफा सुरेशचा. अशा पद्धतीची नफ्याची विभागणी होईल. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.